मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की मुंबईमध्ये घर घ्यायचं असेल तर सगळ्यात मोठा आधार ठरतो तो म्हणजे म्हाडाचा. अर्थातच मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ यांच्या ज्या काही सोडती काढल्या जातात किंवा म्हाडाकडून ज्या काही लॉटरीज काढल्या जातात मुंबईसारख्या ठिकाणी, त्याला भरभरून प्रतिसाद हा अर्जदाराकडून मिळतो आणि गेल्या अनेक सोडतीतून हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे मित्रांनो की 14 ऑगस्ट 2023 रोजी म्हाडाच्या जवळजवळ 4082 घरांची सोडत काढण्यात आलेली होती आणि या सोडतीच्या माध्यमातून अनेक विजेत्यांचं, अनेक अर्जदारांचं मुंबईतील हक्काच्या घरांचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर अनेकांनी प्रश्न केला की नेमका याच म्हाडाची नवीन लॉटरी कधी येणार आहे किंवा मुंबईमध्ये नवीन लॉटरी कधी जाहीर होणार आहे. आणि याच्या संदर्भात आपण वारंवार सांगितलं होतं मित्रांनो की लवकरच म्हाडाकडून मुंबईतील घरांची लॉटरी काढली जाणार आहे, शिल्लक घरांची लॉटरी काढली जाणार आहे आणि या लॉटरीमध्ये जवळ 600 ते 700 घरे असतील असं आपण वारंवार अपडेट पाहिलेलं आहे. पण आता याही पुढे जाऊन म्हाडाकडून एक नवीन अपडेट आम्हाला मिळालेला आहे. अर्थातच असं समजतंय की म्हाडामध्ये कुठेतरी 1000पेक्षा जास्त घरांची लॉटरी काढण्याची तयारी आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, मुंबई मंडळाच्या घरांसाठी खूप मोठ्या प्रमाणात स्पर्धा असते, खूप मोठे अर्जदार आहेत, जास्त अर्जदार आहेत की ज्यांना मुंबईसारख्या ठिकाणी म्हाडाच्या लॉटरीच्या माध्यमातून स्वतःचं घर हवं आहे आणि त्यासाठी प्रत्येक अर्जदार हा आटोकाट प्रयत्न करताना दिसून येतो. आता जी काही म्हाडाची नवीन लॉटरी येणार आहे मित्रांनो, आपण पूर्वीच्या भागात आपण पाहिलं होतं की जवळजवळ 600 ते 700 शिल्लक घरांची लॉटरी काढली जाणार आहे. म्हणजे मुंबई मंडळाच्या मागील लॉटरीतील जे काही घरे सरेंडर झालेले आहेत, जे काही अर्जदार अपात्र झालेले आहेत, त्यांची जी काही उरलेली घरे आहेत किंवा त्यांनी जी काही परत केलेली घरे आहेत किंवा जे काही सरेंडर केलेली घरे आहेत ती घरे आता पुन्हा नव्याने नवीन सोडतीमध्ये समावेश करण्यात येणार आहे. आता अनेकांनी हा प्रश्न विचारला की या लॉटरीमध्ये एवढी घरे कशी काय शिल्लक झाली, तर या लॉटरीत अनेक अर्जदार जे आहेत ते प्रत्यक्ष यादीवर होते. प्रत्यक्ष यादीवरील अर्जदारांना सुद्धा संधी देऊनही अनेक घरेही अद्यापही उरलेली आहेत किंवा म्हाडाकडे परत आलेली आहेत. आता या घरांची लॉटरी लवकरात लवकर काढण्याच्या हालचाली कुठेतरी म्हाडामध्ये सुरू आहेत. मी पहिले सांगतो मित्रांनो, याच्या संदर्भात अधिकृत घोषणा किंवा अधिकृत माहिती अद्यापही देण्यात आलेली नाही आहे, पण म्हाडामध्ये ज्या काही हालचाली सुरू आहेत, म्हाडातून जे काही अपडेट्स मिळतात त्या अपडेटच्या अनुषंगानेच आम्ही ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आता जे काही 600 ते 700 घरे आहेत त्याच्यापैकी अनेक घरे ही वडाळा अँटॉप हिल या ठिकाणी आहेत, जी 1 BHKची आहेत. गोरेगाव या ठिकाणी लिंक रोड गोरेगाव आणि जे काही प्रेमनगर गोरेगाव याही ठिकाणी बरीच घरे आहेत जी 1 BHK स्वरूपाची आहेत, त्याच्यामध्ये EWSची घरे जास्त आहेत असे कुठेतरी समजलेलं आहे. त्याशिवाय बोरिवली चारकोप याही एरियामध्ये काही घरे आहेत. त्याशिवाय कन्नमवारनगर विक्रोळी याही ठिकाणी बरीच घरे ही शिल्लक घरे आहेत, त्याही घरांचा समावेश या लॉटरीमध्ये केला जाणार आहे. पण अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, जे काही शिल्लक घरे आहेत त्या शिल्लक घरांची संख्या ही अवघी 600 ते 700 असल्यामुळं नेमकं या घरांची लॉटरी काढणं परवडेल का हाही प्रश्न उपस्थित झाला आहे. आणि त्याच्यामुळे आता म्हाडाने एक नवीन माहिती मागवायला सुरुवात केलेली आहे. अर्थातच जेवढी काही जुन्या लॉटरीतील शिल्लक घरे असतील किंबहुना जे काही नवीन घरे जी रेडी टू मूव्ह होत आहेत किंवा ज्यांना आता ओशी मिळणार आहे 2 ते 3 महिन्यामध्ये, त्याही घरांचा समावेश कुठेतरी या नवीन लॉटरीमध्ये करून या घरांची संख्या 1000च्या पार न्यायचा असा कुठेतरी निर्धार म्हाडाने केलेला दिसून येत आहे. आणि म्हणून आता म्हाडामध्ये हा प्रयत्न सुरू आहे की ज्या ज्या ठिकाणी नव्याने काम सुरू आहे, जी घरे तयार होत आलेली आहेत, ज्यांचं ओशी ही 2 ते 3 महिन्यामध्ये येऊ शकते, अशा घरांचा समावेशसुद्धा या लॉटरीमध्ये केला जाणार आहे, जेणेकरून ही लॉटरी मोठी असावी किंवा ही लॉटरी साधारणतः 1000च्या वर असावी, जेणेकरून किंवा ही लॉटरी काढणं म्हाडाला परवडेल. आता नवीन जे काही ठिकाणं सांगण्यात आलेले आहेत मित्रांनो, एक अंदाजित ठिकाण आम्हाला समजले आहेत की जे नवीन लॉटरी कुठे येऊ शकतं. तर पूर्वीच आपण पाहिले की अँटॉप हिल वडाळा या ठिकाणची लॉटरी येणार आहे, गोरेगाव लिंक रोड या ठिकाणची लॉटरी येणार आहे, विक्रोळी कन्नमवारनगर जी मागच्या लॉटरीतील शिल्लक घरे आहेत त्यांची लॉटरी येणार आहे. परंतु नव्याने जे काही ठिकाणं सांगितले ते आहेत चारकोप या ठिकाणी नवीन घरे येऊ शकतात, गोरेगाव या ठिकाणी नवीन घरे येऊ शकतात, किंबहुना कन्नमवारनगर विक्रोळी या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात नवीन घरेही उपलब्ध होऊ शकतात असेही कुठेतरी बोललं जात आहेत. बऱ्यापैकी घरेही रेडी टू मूव्ह होत आलेली आहेत असं कुठेतरी समजलेलं आहे. त्याशिवाय पत्राचाळ गोरेगाव येथील घरांचा समावेशसुद्धा या लॉटरीमध्ये केला जाऊ शकतो असंही कुठं सांगितलं जात आहे. म्हणून एकंदरीत वडाळा, गोरेगाव, बोरिवली, चारकोप, विक्रोळी अशा चांगल्या ठिकाणी घरे घेण्याची संधी पुन्हा एकदा नव्याने अर्जदारांना मिळणार आहे. आता ज्यांना मागच्या लॉटरीत अर्ज करूनही लॉटरी लागली नाही त्यांना मात्र नक्कीच या लॉटरीच्या माध्यमातून घरे घेण्याची संधी मिळणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे मित्रांनो, जर 1000च्या वर ही संख्या गेली तर नक्कीच अर्ज करण्याची संख्यासुद्धा ही साधारणतः 50 ते 60 हजारच्या वर जाऊ शकते, किंबहुना एवढा मोठा प्रतिसाद या लॉटरीला मिळू शकतो. आणि म्हणून अनेक अर्जदारांच्या नजरा ह्या नवीन मुंबईच्या लॉटरीकडे लागलेल्या आहेत आणि लवकरच त्यांना म्हाडाकडून अधिकृतरित्या घोषणा करून खुशखबर दिली जाणार आहे. म्हणून आता एकंदरीत जे काही अपकमिंग नवीन लॉटरी आहे मित्रांनो, त्या लॉटरीच्या अनुषंगाने आपण जी काही माहिती आपल्याला मिळेल ती माहिती आपण सातत्याने घेण्याचा प्रयत्न करू. म्हाडाकडून जे काही अपडेट मिळतील ते अपडेट घेण्याचा प्रयत्न करू आणि जी काही नवीन मुंबईची लॉटरी यावर्षी येणार आहे, जी शिल्लक घरांची मी परत सांगतोय, त्या लॉटरीच्या संदर्भात माहिती पाहू. आता पुन्हा तुमच्या मनात प्रश्न येईल मित्रांनो की नवीन लॉटरी कधी येईल, जी मोठी लॉटरी कधी येईल? तर नव्याने जी काही लॉटरी मुंबई मंडळाची प्रस्तावित आहे ती एप्रिल 2025मध्ये प्रस्तावित आहे. कारण बरीच घरे आहेत जी 1 BHK, 2 BHK, 3 BHKची घरे आहेत, जी भरपूर घरे आहेत, त्या घरांचं काम सुरू आहे आणि ती घरे साधारणतः वर्षभरामध्ये तयार होतील. आणि ही घरे तयार झाल्यानंतर पुढील वर्षी विक्रोळी, गोरेगाव येथे खूप मोठ्या प्रमाणात 2 BHK आणि 3 BHKची घरेसुद्धा उपलब्ध केली जाणार आहेत. आणि म्हणून पुढील लॉटरीमध्ये जे काही 2025मध्ये मुंबई मंडळाचे लॉटरी येणार आहे त्यामध्ये EWS, LIG, MIG आणि HIG चारही उत्पन्न गटासाठी घरे घेण्याची संधी मिळणार आहे. म्हणून एकंदरीत आता ज्या ज्या अर्जदारांना नवीन लॉटरीसाठी अर्ज करायचे आहेत, ते आतापासून तुम्ही तयारी करून ठेवू शकता. तुमचे जे काही नवीन डॉक्युमेंट्स आहेत, जे काही नवीन इन्कम सर्टिफिकेट, जे काही नवीन IT return आहेत ते तुम्ही तयार करून घेऊ शकता, जेणेकरून वेळेवर तुमची धावपळ होणार नाही. लवकरच डॉक्युमेंट संदर्भात आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्याच्यामध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.